जनता दरबारमध्ये आपल्या प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. जनता दरबार नुकतंच एक वर्ष पूर्ण झालेले आणि हे एक वर्ष आपलं प्रेम, आपुलकी या चॅनलला मिळत गेली आणि चॅनलमधल्या बातम्यांना आपण भरभरून प्रतिसाद दिला. जनता दरबारनी या एक वर्षाच्या काळामध्ये अनेक विषयांना हात घालून असे अनेक विषयांवर चर्चासत्र आयोजित केले, अनेक बातम्या लावल्या. त्या बातम्यांचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट अनेक माध्यमांवर पडला आणि आपलं प्रेम या चॅनलला सतत मिळत राहिलं. आपल्या माध्यमातूनच, आपल्या ताकदीवरतीच चॅनल उभा आहे. आपलं सहकार्यामुळे हे चॅनल चांगल्या प्रकारे काम करत आहे. अशाच प्रकारचं सहकार्य आपलं मिळत राहो हीच अपेक्षा या ठिकाणी एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व्यक्त करतो. असाच प्रतिसाद भविष्यात देखील आपला मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि चॅनलला आपल्या एक वर्ष पूर्ण झाल्यामुळे आपण या ठिकाणी चॅनलचा वर्धापन दिन कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम रविवार दिनांक 16 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता कळंबे ग्रामपंचायत पातकर प्लॉट येथील मैदानामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी मी या माध्यमातून आपणा सर्वांना निमंत्रित करीत आहे की ह्या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं व आपली या ठिकाणी उपस्थिती दर्शवून आम्हाला सहकार्य करावं, अशा प्रकारचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत. आपल्या चॅनलला एक वर्ष यशस्वीरित्या पूर्ण झालं आणि याचंच औचित्य साधून आपण या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी खास करून हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे या कार्यक्रमामध्ये आपण 5 भेटवस्तू आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी घेऊन आलेलो आहे. त्याचे कुपन या आपल्या जनता दरबार जनसंपर्क कार्यालयामध्ये मिळणार आहेत. तेथून आपण आपले कुपन घेऊन जावे. कार्यक्रमाच्या दिवशी त्या त्या कुपनवरती आपले मोबाईल नंबर, नाव टाकणे आणि कार्यक्रमाच्या दिवशी जे आपण बॉक्स ठेवलेला आहे त्या बॉक्समध्ये येऊन ते कुपन टाकणे. त्या कुपनांचा आपण लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये जे भाग्यवान विजेते असतील त्यांना आपण त्या भेटवस्तू देणार आहोत. 5 भाग्यवान विजेते आपण काढणार आहोत या प्रसंगी आणि त्यांना ते बक्षीस देणार आहोत. यासाठी काही नियम अटी आहेत.
अट नंबर 1 की आपण त्या कार्यक्रमासाठी स्वतः उपस्थित असणं गरजेचं आहे. आपलं मोबाईल सोबत असणं गरजेचं आहे. मोबाईलवरती जनता दरबारचं सबस्क्रिप्शन असणं गरजेचं आहे. जर आपलं सबस्क्रिप्शन असेल तरच आणि तरच आपल्याला ती भेटवस्तू देण्यात येणार आहे. त्यानंतर आपण त्या कार्यक्रमासाठी पूर्ण वेळ उपस्थित राहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपलं नाव पुकारलं जाईल त्यावेळेस जर आपण त्या ठिकाणी नसाल तर ती भेटवस्तू आपल्याला मिळणार नाही. त्याच क्षणी त्याच्यातून त्या बॉक्समधून दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल व जो दुसऱ्या चिठ्ठीमध्ये विजेता असेल त्याला ती बक्षीस देण्यात येईल. अशा प्रकारचं आपण ठरवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण पहिल्या लागलेल्या क्रमांकाने कोणत्याही प्रकारची तक्रार आपण ऐकून घेणार नाही, कारण त्या ठिकाणी आपलं उपस्थित राहणं आणि ती आपण स्वतः स्वीकारणं हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी ह्या नियम अटी लावण्यात आलेल्या आहेत. आपल्या जनता दरबारला ज्या प्रकारे प्रेम मिळते तसंच प्रेम भविष्यात देखील मिळत राहो हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या प्रसंगी आपण काही मान्यवर पाहुणे आपल्याकडे येणार आहेत, त्या मान्यवर पाहुण्यांचा यथोचित मान सन्मान, काही महिला ज्या उच्च पदावरती पोहोचल्या आहेत आणि आपल्या कार्याचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे, अशा काही महिलांचा देखील मान सन्मान त्या ठिकाणी होणार आहे. फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम नाही हे देखील लक्षात घ्या. महिला आणि पुरुष दोघांसाठी हा कार्यक्रम तितकाच महत्त्वाचा आहे. दोघांचेही तिथं मान सन्मान होणार आहे, दोघांचेही तिथे यथोचित आदरातिथ्य होणार आहे. त्याच्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमास आपलं समजून या कार्यक्रमामध्ये या. आपली उपस्थिती आमच्यासाठी प्रार्थनीय आहे. आपला अमूल्य वेळ आमच्यासाठी आपण द्यावा अशा प्रकारचं निमंत्रण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समस्त जनतेस करत आहोत. सर्वांनी या कार्यक्रम आपलाच आहे. पुन्हा एकदा कार्यक्रमाची वेळ व ठिकाण सांगतो. रविवार दिनांक 16 मार्च सायंकाळी 6 वाजता पातकर प्लॉट, कळंबे ग्रामपंचायतीच्या मैदानामध्ये या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाचा आनंद आपण लुटावा व आपलं प्रेम असंच आम्हाला मिळत राहो एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना कार्यक्रमाचं जाहीर निमंत्रण आणि जनता दरबार पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.